Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
देखाव्यांमधून रमाईच्या कार्यावर प्रकाश. मिरवणुकीत एकवटले आंबेडकरप्रेमी. माता रमाईची जयंती, कार्यकर्त्यांच्या उत्साहाला उधाण. त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांच्या एकशे सव्वीसव्या जयंतीनिमित्ताने बुधवारी सोलापूर शहरात भव्य आणि दिमाखदार अशी मिरवणूक काढण्यात आली. विविध देखाव्याद्वारे माता रमाई आणि विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनकार्याचे दर्शन घडविले. सुमारे तीस मंडळांनी या मिरवणुकीत सहभाग नोंदविला. माता रमाई भीमराव आंबेडकर यांची एकशे सव्वीसवी जयंती मोठ्या उत्साह वातावरणात सोलापूर शहरात साजरी करण्यात आली. विविध संस्था संघटनांच्या वतीने अभिवादन करण्यात आले. जयंतीनिमित्ताने दिमाखदार अशी मिरवणूक काढण्यात आली. विविध संस्था आणि मंडळाच्या वतीने आकर्षक आणि प्रबोधनात्मक सजावट करून तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांच्या प्रतिमाची मिरवणूक काढण्यात आली. पार्क स्टेडियमजवळील विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून या मिरवणुकीस जल्लोषात आणि उत्साही वातावरणात बुधवारी दुपारी प्रारंभ झाला. गुलालाची मुक्त उधळण करण्यात आली. रखरखत्या उन्हातही कार्यकर्त्यांच्या उत्साहाला उधाण आले होते. मोठ्या संख्येने कार्यकर्ते सहभागी झाले होते. बुद्ध दर्शन बहुउद्देशीय सामाजिक संस्था, रमाई युथ फाउंडेशन, मायबाप युथ फाउंडेशन, माता रमाई सामाजिक संस्था, रमाई युथ फाउंडेशन, न्यू बुधवारपेठ युवा प्रतिष्ठान, महामानव प्रतिष्ठान, त्यागमूर्ती युवा प्रतिष्ठान, प्रबुद्ध ग्रुप, छत्रपती शाहू महाराज बहुउद्देशीय सामाजिक संस्था, आर बी दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्था, चौदा एप्रिल प्रतिष्ठान, गौतमी मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्था यासह सुमारे तीस मंडळांनी या मिरवणुकीत सहभाग नोंदवला होता. मिरवणूक बघण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा जनसागर लोटला होता. भारतरत्न डॉक्टर आंबेडकर चौक, सरस्वती चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, सम्राट चौक मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथे मिरवणुकीचा समारोप करण्यात आला.